मालेगाव शहरात युद्ध पातळीवर हागणदारी मुक्त अभियान राबवले जात असले तरी संगमेश्वर प्रभाग नंबर आठ मध्ये मात्र अद्याप या अभियानाची चर्चा सुद्धा नाही. महापालिकेच्या सार्वजनिक शौचालयांची दुर्व्यवस्था झाल्याने शौचालय आवारातच नागरिक शौचालयासाठी उघड्यावर बसतात. याचा परिसरातील लोकांना त्रास होत आहे. आरोग्यांच्या समस्या सुद्धा वाढल्या आहेत. काही ठिकाणी शौचालयांना दरवाजे सुद्धा नाहीत, तर अनेक ठिकाणी शौचालयाच्या टाक्या सुद्धा फुटल्या आहेत. ज्या काही मोजक्या सार्वजनिक शौचालयाची अवस्था चांगली आहे तेथे ठेकेदार नागरिकांकडून दोन रुपये फी आकारतो आहे. काही शौचालयांचे पाणी साठवण टाक्यामध्ये पाणीच नसल्याने अशा शौचालयांची स्वच्छता सुद्धा होत नाही. त्यामुळे नागरिकांकडून या शौचालयाचा वापर जवळपास बंद झाला आहे. संगमेश्वरमधील हागणदारी झालेल्या ठिकाणांचा व शौचालयांच्या दुर्व्यवस्थेवर संगमेश्वरमधील महिला व पुरुषांनी देखील संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. महापालिका आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी व प्रत्यक्ष पाहणी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. HELLO MALEGAONE प्रत्यक्ष नागरिकांपर्यंत पोहोचून जाणून घेतल्या त्यांच्या समस्या. HELLO MALEGAO बरोबर बोलताना स्थानीय नागरिकांनी होणाऱ्या त्रासबद्दल सांगितले की
संडास करते इधर औरतें करते, हमको बहुत त्रास होता, बहुत तकलीफ होती, मच्छर डास से बैठे नहीं जाता. यहाँ पर सारा संडास का मैले का पानी जाता इधर से, इसका भी हमको बहुत त्रास है. स्कूल के बच्चे बीमार पड़ते, हमारे घर के सामने स्कूल है, बहुत टेंशन है हमको ये सब चीज का. ये सब खत्म करो ये.
आप बोलो, आपको क्या तकलीफ हो रही है इसकी वजह से?
साफ सफाई
तकलीफ ऐसी है कि यहाँ ना आदमी लोग सब पेशाब
बुखार आता, मच्छर काटता, साफ सफाई करा. यहाँ साफ सफाई नहीं करते, गटर साफ करते तो बाहर कचरा निकालते तो उठाने वाले नहीं आते.
कचरा उठाने वाले नहीं वैसे पड़े रहता
पड़े रहता, आठ आठ दिन कचरा पड़े रहता. हाँ, साफ सफाई नहीं होती इधर, साफ सफाई करने वाला.
देखो हमको ऐसी तकलीफ है, देखो यहाँ पेशाब बैठ के ये यहाँ से ये दरवाजे में से सब दिखता.
खुले में बैठते हैं.
हाँ, पेशाब यही बैठते और कचरा भी यही डालते, कितना भी मना करो.
गंदगी ज्यादा है.
हाँ.
नगर पालिका वाले साफ सफाई करने को आते हैं?
कहाँ आते?
नहीं
नहीं आते, नहीं आते.
आते ही नहीं.
आठ आठ दिन नहीं आते. आठ आठ दिन नहीं आते.
बोलेंगे?
तकलीफ है.
हाँ.
यहाँ वो
बोलो, आपको क्या क्या तकलीफ हो रही है?
यही सब गंदगी रहती ना, आते नहीं जल्दी, महीना महीना हो जाता नहीं आती, समझे?
अच्छा, इधर कोई नगर सेवक कोई पूछने आता है?
हैं?
नगर सेवक अगर कोई पूछने आता है?
कोई नहीं आता.
कोई नहीं आता है.
नहीं.
नगर पालिका का अधिकारी साहब वगैरह कोई आते?
यहाँ तो भी बोलो मिलते कभी तो जब भी नहीं आते. हाँ हाँ कर लेते, कोई आता नहीं.
अच्छा.
गटर भी देखो ना, साफ नहीं करते कभी.
सब ये संडास का पानी मैले पानी जाता है इधर खराब सारा.
म्युनिसिपालिटी की संडास की बहुत तकलीफ है. एक संडास में बैठने की जगह नहीं है और दरवाजा नहीं है और इतनी तकलीफ होती है कि गटर पे चढ़ने के लिए भी जगह नहीं है.
कारपोरेशन का साफ सफाई का काम नहीं है, ना कोई डोर लगाया गया है यहाँ पर.
कारपोरेशन का साफ सफाई का कोई काम नहीं है, कोई आता नहीं, कोई ध्यान देता ना, कोई डोर लगाया गया, कोई ध्यान नहीं देता, गंदगी बहुत है, साफ सफाई का मसला है.
गंदगी बहुत है, साफ सफाई का मसला है. ठेकेदारी संडास में भी साफ सफाई नहीं है.
ठेकेदारी संडास है, उसमें भी साफ सफाई नहीं है.
तो आपकी राय है कि ये संडास फिर से ठीक होना चाहिए?
हाँ, ये ये संडास फिर से रिपेयर होना चाहिए.
राय है तो इसको फिर से रिपेयर करा जाए, बनाया जाए.
और वो जो पीछे संडास जो बनाया है नया बांधकाम, वो कैसे क्या टूटा है?
और इसको वो तोड़ने वाले तो उसका नहीं मालूम हमको, ठेकेदार का कुछ मसला था उसके.
वो ठेकेदार का कुछ मसला था वहाँ पर, तो वो लोग खुद ही तोड़ के उसको मतलब इन्हें प्रॉब्लम में लाए. तो संडास चालू हो चुकी थी, फूड गार्डन के लिए मसला चल रहा था, नगर सेवक लोग के प्रॉब्लम की वजह से कारपोरेशन उसको चालू नहीं करी. ये प्रॉब्लम की वजह से वो चीज़ बंद पड़ी और हमको ये चीज़ की बहुत दिक्कत है यहाँ पर, क्योंकि शौचालय हमारे घर में है नहीं, हम गरीब लोग हैं, घर में बना नहीं सकते. अभी ये आंगनवाड़ी जो मालेगांव मालेगांव महानगर पालिका में चालू है, तो ये हमको बहुत खुशी हुई है ये चीज़ जान कर के यार, मतलब यहाँ पर न्यूज़ वाले आए हैं और हमारे लिए कुछ सुविधा हो सकती है. तो यहाँ पर संडास के दरवाजे, साफ सफाई और यहाँ पर गार्डन की सुविधा होना बहुत ज़रूरी है. यहाँ पर मालेगांव मालेगांव मौलाना मोहम्मद इसहाक हाई स्कूल, इसके पीछे लेडीज लोग भी बैठते हैं खुले में, तो यहाँ पर गार्डन की सुविधा हो जाएगी तो बैठने का कोई प्रॉब्लम नहीं है, क्योंकि यहाँ पर जेंट्स एक ही संडास है टॉयलेट और लेडीज तीन संडास है. उसके बावजूद लेडीज हवा में बाहर खुले में संडास बैठती है. तो इसका कारपोरेशन को इसका ध्यान देना चाहिए.
और ये ये संगमेश्वर पूरे वार्ड में जो संडास है, मौसम पुल से लेके मोतीबाग नाके तक चार वार्ड की एक संडास है. लेडीज संडास है तो चार है, सिर्फ जेंट्स संडास एक है, चार वार्ड की एक संडास है. ये मौसम पुल से लेके नाके तक एक भी जेंट्स संडास नहीं है, उसके बावजूद भी यहाँ पर साफ सफाई नहीं होती.
कर्मचारी को बोलने जाओ तो सुनने को तैयार नहीं, साहब लोग भी सुनते नहीं है, बोले हाँ भेजते हैं, कोई आता जाता नहीं. और कर्मचारी है तो आके खाली दो चार पानी डब्बा पानी मार के चले जाते हैं.
साफ सफाई के लिए जो यहाँ पर गंदगी है, इसके लिए मैं सोनोने साहब से, सैनिटरी इंस्पेक्टर से मिल चुका हूँ. उन्होंने टाइम दिया, आज आता हूँ कल आता हूँ, पच्चीस मरता हूँ. उनके ऑफिस में जाने बाद वो आज तक आए नहीं. और उसके बाद यहाँ बांध काम ऑफिसर से मिला हूँ मैं देवरे साहब से, और प्रभाग अधिकारी से बात कर चुका हूँ. उसके बाद भी आज तक कोई यहाँ पर आया नहीं. और दूसरे जुल्म सितम ये है कि यहाँ पर देखो जो संडास की टांकी एकदम फूटी हुई है, तो तीन महीना पहले यहाँ पे दोबारा संडास बनाने के लिए ठेकेदार आया था, मैंने उसका काम बंद करा दिया क्योंकि उन्होंने नवी टांकी बनाना छोड़ के जूनी टांकी में ही डाल रहे थे वापस वो. कमिश्नर को भी मैं इसके लिए व्हाट्सएप पे दे चुका हूँ कि यहाँ पर इतनी गंदगी है, ओपन है, पूरे भारत में ऐसा कहीं है नहीं.
आपने बार बार नगर पालिका में जाने के बाद भी यहाँ पे कुछ भी अभी तक कार्रवाई।
हाँ, जाने के बाद भी यहाँ पर कोई कार्रवाई हुई नहीं. और कॉर्नर पे जो संडास बना हुआ है तीन साल से बन के पड़ा, वो चालू नहीं हो रहा है, दूसरा नया बना रहे हैं यहाँ पर. और बांध काम से मैं इसकी अपना माहिती अधिकार से इसकी माहिती भी लिया हूँ तो आज तक उसका जवाब भी दिया नहीं उन लोगों ने. बोले हम जवाब देंगे नहीं, आप नासिक जो मेरे पास पूरा पेपर प्रूफ में पड़ा हुआ है राइट टू इन्फॉर्मेशन का.
या ठिकाणी आज आम्ही सगळ्यात पहिले हॅलो मालेगावचे फार मोठ्या प्रमाणात आम्ही त्यांचे अभिनंदन करतो की त्यांनी आज मालेगावातला सगळ्यात मोठा विषय आणि मालेगावात सगळ्यात मोठा प्रभाग हा आजपर्यंत ह्या प्रभागाची शोकांतिका की या प्रभागाला दोन उपमहापौर भेटलेले आहेत. प्रत्येक वेळेस तीन तीन चार चार नगरसेवक राहतात, पण एकाकडून हे गोष्टीचं काम झालेलं नाही. इथल्या सर्व प्रत्येक रहिवाशाची एक खंत आहे की बुवा इथं संडाशी राहून सगळ्या ठिकाणी नको त्या ठिकाणी संडाशी होतात आणि ज्या ठिकाणी गरज आहे तिथल्या संडाशी खराब आहेत. इथल्या प्रत्येकाला आता जसं शासनामार्फत आलेला आहे निधी येतो तो येतो, आता या नव्या संडाशी बांधण्यात आलेल्या, पण इथल्या रहिवाशांच्या मागण्या आहे की इथं स्वच्छता राहत नाही, काय राहत नाही, त्यांना त्रास येतील ते तोडतील, कोणी काय राहील त्या ठिकाणी. जो राहतो अधिकार राहतो त्याला त्रास होणार, जो राहणार आहे त्याला त्रास होणार या गोष्टीचा. त्यासाठी एकच आमचं म्हणणं आहे की शासनाने महापालिकेने दखल घेऊन सनी ह्या गोष्टीची सगळ्यात पहिले दखल घेऊन तर आता फार मोठ्या प्रमाणात उद्रेक होणार आहे. आणि हे महापालिकेला आणि या नगरसेवकांना या उपमहापौरांना सगळ्यांना सांगू इच्छितो की दोघं समाज एकत्र येऊन याचा स्फोट करतील. आम्ही याच्यासाठी जेव्हा आयुक्त जीवन सोनवणे होते, आम्ही नागरिक सुधार मंचातर्फे रामदास बोरसे जे अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापुढे विषय मांडला, फोटो दिले, हे सगळं करून पाहिलं. त्यांनी सांगितलं हा विषय म्हाडाच्या अंतर्गत येतो, महापालिकेच्या अंतर्गत येत नाही. पण ते म्हणतात की आम्ही म्हाडाला म्हाडाने बांधलेले ते म्हाडा पाहिजे, म्हणजे फक्त आम्ही कर भरायचा, शासनाने बांधायचा, तोडायचा आणि परत तेच करत बसायचं, आमचा पैसा फालतू खर्च करायचा आणि याच्यावरती फक्त पर्याय एकच उठ सूट. शेवटी काय झालं का की बस काही काही करू शकत नाही जनता, याच्यावरती पर्याय असं झालेला आहे याच्यावरती.
इथं जी अस्वच्छता आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे?
मग त्याच्यामुळेच काय होतं माहिती आहे का की बुवा इथं आता इथं संडाशी तुम्ही इकडे दाखवणार, इथल्या संडाशी याच्यावरती पत्रे नाही, पावसाच्या याच्यात मग लोक जातील कुठे, मग शेवटी उघड्यावरती बसायची वेळ आलेली.
हो,
आमच्या महिला इकडे उघड्यावर बसतात. हे बघा एवढा मोठ्या प्रमाणात घाण, इथं कस कस का लोक राहतील, हे घर आहे इथं, हे सगळे घर हे लोक कसं काय राहतील इकडे? यांच्यावरती काहीतरी पायबंद घातला पाहिजे.
नगरपालिकेकडून काय मागणी आहे तुमची?
नगरपालिकेकडून एकच आहे की ह्या ज्या संडाशी आहेत यांच्यावरती देखरेख ठेवणार एक स्पेशली माणूस ठेवला. जो जो ठेकेदार त्याचा तोही कागोजा बत्ती बुजावर राहतो, त्याच्यात संडाशीत असा असा ठेकेदार असं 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 कायदा असं एकदम पुढे तिथं संडाशी पुढे ऐकू शकत नाही, सिगरेट ऐकू शकत नाही. पाहायला गेलं तर त्या ठिकाणी सगळंच भेटतं ना तुम्हाला, तेच लोक सिगरेट, तेच लोक धंदा बी करतात, सोबत त्यांना ठेका दिलेला ना आपण, तिथं महिन्याचं ते भाडं घेतात, त्याचं एक रुपये रोज प्रमाणे त्यांना तीस रुपये महिन्याला देतात ना.
संडासीमध्ये गुटख्याच्या पुड्या विकले जातात, सिगरेट विकले जातात, असं तुमचं म्हणणं आहे.
सगळं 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 प्रमाणात होतं ना तिथं. हे आम्ही हे सगळं आयुक्तांना जीवन सोडून असताना सगळं कागदोपत्री देऊन ठेवलेलं आम्ही हे सगळं, पण त्याच्यावरती कुठलीच कारवाई होत नाही.
ए ललित.
जो जो फक्त ऐकून घेतो या विषय, ह्या कानाने ऐकतो, या कानाने सोड.
तो यहाँ पर इतनी ज़्यादा तकलीफ है ना, सब ये महिला भाई क्या आता, हमारा घर सामने है, सब मच्छर तकलीफ और निस्ता बास आती, बच्चे लोग निस्ता बीमार आए दिन दवा खाने में जा वाडीएम जा, ये लगा सलाइन लगा, संडास पेशाब ये वो बहुत तकलीफ होती है हमको। और यहीं पर सब घान डालते हैं और उठाते भी नहीं है बोलो तो।
म्युनिसिपालिटी वाले उठाते भी नहीं है,
म्युनिसिपालिटी की तरफ से आपका क्या अपेक्षा है?
जब बोले अरे उनको वहाँ जाके अपना ये वाल्मीकि नगर स्कूल में जाकर बोलना पड़ता, उसके बाद फिर वो कंप्लेन करो, फिर उसके बाद आते वो लोग, आने बाद फिर आएंगे, देखेंगे, उसके बाद उठाते हो, नहीं तो फिर वही अभी बोले ना तो दूसरे दिन आएंगे.
कंप्लेंट करो उसके बाद भी नहीं आते। अभी बोले तो दूसरे दिन आते हैं और बहुत तकलीफ देते हैं. वहाँ बोल के आने के बाद में भी आते नहीं है काम के लिए.
जायचं आम्ही गरीब माणसं, आता ज्यांचे ज्यांचे स्वतःच घर आहे ते जातील, स्वतःवाले घर आहे ते बसतील, आम्ही कुठं जायचं?
बोलणार सगळाच करतात वनाशी बंद, कोणतेच बसता येणार नाही,
आम्ही रोडावर बसायचं. हा, आमच्यासाठी तुम्ही काहीतरी सोय केली पाहिजे उलट.
आणि आम्हाला लांब जावं लागतं.
हा.
आम्ही एवढ्या लांब कसं काही जाऊ शकणार आहे? आम्हाला इथं जवळ पडतं म्हणून आम्ही बसतो आणि दुसरे लोक आम्हाला बसून देते नाही.
पण उघड्यावर बसता येणार नाही ना,
हा पण आमचा पण प्रॉब्लेम आहे ना. आम्ही पण एवढ्या मोठ्या घरातले नाही, सर्वसाधारण घरातलेच आहे ना.
दुसऱ्यांना त्रास होतो ना.
किती लांब आहे.
इथे इथे सोय नसल्यामुळे तुम्हाला ही अशी अडचण आहे.
हो, खूप लांब जावं लागतं. तीन रस्ते क्रॉस करून आम्हाला एवढं लांब जावं लागतं. रात्रपाटचं एवढं लांब बाया कशा काय जाणार आहे?
नगरपालिकेकडून तुमची काय अपेक्षा आहे?
नगरपालिकेवाल्यांनी लेडीजला इथं सोय करून द्यायला पाहिजे.
अगं तिथं संडास बांधले तिथं बसू देत नाही म्हणे.
जे बांधलेले होते ते त्यांनी बंद केले. आता आम्ही रात्रीचं कुठे जाणार?
काय त्रास होतो तुम्हाला इथे?
आम्हाला वास येतो, आम्हाला इथं अन्न खाऊ वाटत नाही, एवढा वास येतो, हागणारे मुतणारे सगळ्यांचा त्रास आहे आम्हाला.
उघड्यावर बसतात तुम्ही.
उघड्यावर बसतात.
आपल्याला सर्वांना माहितीच आहे की सध्या संपूर्ण भारत देशामध्ये स्वच्छता अभियान माननीय श्री प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी हाती घेतलेला आहे. त्याचप्रमाणे या अनुषंगाने या स्वच्छता आणि अभियानाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्र हगणदारी मुक्त व्हावं आणि सर्व ठिकाणी स्वच्छता व्हावी हा उपक्रम राज्य शासनाने हाती घेतलेला असून आज या महानगरपालिकेमध्ये सुद्धा आयुक्त साहेबांनी हा मोठा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि हा संपूर्ण जो संगमेश्वर भाग आहे हा काकूबाईचा भाग आहे. या भागामध्ये बरेच लोकांच्या आणि माता भगिनींच्या मोठ्या समस्या आहेत की माता भगिनींना उघड्यावरती शौचालयात बसावं लागतं. या ठिकाणी संडासाची जी शौचालयाची जी मोठ्या प्रमाणामध्ये मोडतोड झालेली आहे, त्यामुळे सर्व माता भगिनींना त्याचप्रमाणे आजूबाजूच्या सर्व परिसरातली परिसरातील लोकांना याचा खूप मोठा त्रास होतोय. त्या याचा परिणाम आरोग्यावरती होतोय आणि लहान मुलं असतील, पुरुष वर्ग असेल, महिला वर्ग असेल, अशा सर्वांना आरोग्याच्या मोठ्या समस्या उद्भवत आहेत आणि त्याच्यामुळे खूप मोठा त्रास या संपूर्ण परिसरामध्ये उद्भवतोय. त्यामुळे आमच्या सर्व इथल्या परिसरातल्या सर्व माता भगिनींच्या तर्फे आणि इथल्या सर्व लोकांच्या तर्फे माझी आयुक्त साहेबांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी लक्ष घालावं आणि या ठिकाणी स्वच्छता अभियानाअंतर्गत जी मोडतोड झालेली आहे शौचालयाची, ती महिलांचे जे मोठे प्रश्न उद्भवत आहेत याच्या संदर्भातील जे प्रश्न आहेत ते लवकर हाती घेऊन हा आमचा जो प्रश्न आहे या परिसरातल्या लोकांचा तो लवकरात लवकर सोडावा अशी आमची विनंती.
महिलांच्या महिला संडासाची.
धन्यवाद.
महानगरपालिकेकडून तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आमची संडास बांधून द्यावा या बाईंनी.
इथे संडासाची सोय नाही का?
हा
इथे महिलांना संडासाची सोय नाही का?
नाही आहे, पण थोडं लांब जावं लागतं, तिकडे मध्ये जावं लागतं.
महिलांना संडासाची सोय.
पहिले तिकडे जायच्या बाया, पण आता इथं संडास.
संडास आहेत ना, लांब जावं लागतं.
पहिले जायच्या बाया तिकडे, पण आता इथं संडास करून दिला, बाया इकडेच जात.
त्यामुळे आता ह्या महिलांनी जायचं कुठे? तर आमची कृपया विनंती आयुक्त महिला साहेबांना की महिलांसाठी योग्य अशा ठिकाणी तुम्ही काहीतरी शौचालयाची सोय करा आणि हा निर्णय तुम्ही लवकरात लवकर घ्या.
महिला आयुक्त आलेला आहे, त्यांनी बायांच्या समस्या सोडून घ्यायला पाहिजे. आम्हाला खूप लांब जावं लागतं, तरी पण त्यांनी बायांची करून इथं आमची सोय करायला पाहिजे.
लवकरच मालेगाव महानगरपालिका या गोष्टीची दखल घेऊन आमच्या समस्यांचे निराकरण लवकरात लवकर करणार अशी अपेक्षा संगमेश्वरातील नागरिकांना आहे.